आली आषाढीची वारी, वारकरी झाले दंग.
आली आषाढीची वारी, वारकरी झाले दंग.
मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी.
मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी.
हॉटेल श्रीराम आत परमिट रूम समोर बजरंगबलीचं चित्र, किती हे विचित्र. नमस्कार, मी प्रकाश गव्हाणे. माझं मूळ गाव हिंगणी प्रकल्प, तालुका बार्शी. मी जवळजवळ तीस चाळीस वर्षापूर्वी बार्शीला आलो आणि आता सध्या बार्शीकरच झालो. तर बार्शीला यायचं कारण म्हणजे शिक्षणाच्या निमित्तानं बार्शीला आलोच, पण घरची परिस्थिती फार चांगली होती, श्रीमंती होती. पण एकोणीसशे बहात्तर साली आमची सगळी जमीन हिंगणी प्रकल्पात गेली आणि तिथून परिस्थिती एकदम गरिबीची परिस्थिती आली. हिंगणी प्रकल्पाचं उद्घाटन, धरणाचं उद्घाटनच माझ्या शे जमिनीमध्ये झालं आणि जिथं उद्घाटन झालं त्याच जमिनीमध्ये माझ्या आईवडिलांना शेवटी कामाला जायची वेळ आली आणि तेव्हापासून मी शिकलो, M A B Ed, D P Ed झालो आणि आता बार्शीला स्थायिक झालो. थोडीशी जमीन राहिली होती, तीही जमीन विकली आणि धरणग्रस्त म्हणून मला महसूल खात्यामध्ये पहिल्यांदा तलाठी म्हणून नोकरीला लागलो, नंतर मंडलाधिकारी म्हणून सेवामुक्त झालो. आता जवळजवळ बारा वर्ष झालं मी रिटायर झालेलो आहो आहे आणि रिटायर झाल्यानंतर मी बार्शीमध्ये ईश्वरी अभ्यासिका स्थापन केलेली आहे. कुठंतरी मनामध्ये एक सुप्त भावना होती की आपण एम ए बी एड झालो, डी पी एड झालो, पण आपल्याला शिक्षक होता आलं नाही. आणि नंतर रिटायर झाल्यानंतर मी ईश्वरी अभ्यासिकेची स्थापना केली आणि आत्ता जवळजवळ आठ वर्ष झालं मी अभ्यासिका चालवतो. या अभ्यासिकेमधून आठ वर्षामध्ये जवळजवळ साडेआठशे विद्यार्थी अधिकारी झाले. शिपायापासून क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत मुलं नोकरीला लागलेली आहेत आणि सध्या अभ्यासिका चालवतो. तसं मी साहित्याची आवड मला हायस्कूल लेवलपासूनच आहे. हायस्कूलला असताना मी पहिली कथा लिहिली होती, अपमान नावाची कथा. ती शाळेच्या मासिकामध्ये हस्तलिखितामध्ये ती कथा आली होती आणि त्यानंतर मी हळूहळू कथा कविता लिहायला लागलो. आता परवाच, आता सध्या आषाढी वारीचं वातावरण चालू आहे आणि ह्या वारीवरती माझी एक कविता आहे, पंढरीची वारी, आषाढीची वारी. कवितेचं नाव आहे पंढरीचा पांडुरंग.
आली आषाढीची वारी, वारकरी झाले दंग, दुमदुमली ही पंढरी, आभाळी वाजे मृदंग. खांद्यावरी पताका, वारा गातशे अभंग, भक्तिधारा पावसात, आभाळाला तुझा रंग. तेच भाग्यवंत थोर, गळा तुळशीची माळ, वाळवंटी भजनात, पायी बांधलेले चाळ. पंढरीचा पांडुरंग नाचे तिथे भजनात, पंढरीचा पांडुरंग नाचे तिथे भजनात. फुलांचा सडा पडे इथे माझ्या अंगणात, फुलांचा सडा पडे इथे माझ्या अंगणात. सध्या वारीचं वातावरण चालू आहे आणि ही कविता माझ्या पुस्तकामध्ये, उद्याचा सूर्य ह्या पुस्तकामध्ये आलेली कविता आहे. ती परभणीचे गायक जगन्नाथ शिंदे यांच्या वाचनामध्ये ती क कविता आली आणि त्यांनी मला फोन केला की मी हे ह्या कविते कविता संगीतबद्ध करू का, आणि त्यांनी संगीतबद्ध केलेली आहे. आज ती कविता एवढी गाजली, पंढरीचा पांडुरंग ही कविता, तर त्यांनी फार संगीत संगीतबद्ध केलेली आहे. चांगल्या आवाजामध्ये, त्यांचा आवाजही चांगला आहे. अनेक लोकांनी त्या कवितेला पसंती दर्शवलेली आहे. अशी ही पंढरीचा पांडुरंग नावाची कविता आहे.
आली आषाढीची वारी वार करी झाले दंग, धुमा धुमाली पंढरी टाळ वाजे मृदंग. आली आषाढीची वारी. खांद्यावरी पताका वारा गातसे अभंग, भक्ती धारा पावसात भाडी तुझाच रंग. आली आषाढीची वारी वार करी झाले दंग. तेच भाग्यवंत थोर गळा तुळशीची माळ, वाळवंटी भजनात पायी बांधलेले टाळ. आली आषाढीची वारी वार करी झाले दंग.
पंढरीचा पांडुरंग नाचे तिथे भजनात, पडे सडा फुलांचा इथे माझ्या अंगणात. आली आषाढीची वारी वार करी झाले दंग, धुम धुमली पंढरी टाळ वाजे मृदंग. आली आषाढीची वारी.
तर माझे जवळजवळ आत्तापर्यंत आठ पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. पाच कविता संग्रह, एक कथा संग्रह, एक तुटलेले धागे नावाचं सदर माझं लातूर एकमतला चालू होतं तीन वर्ष. दर आठवड्याला दर रविवारी तुटलेले धागे ह्या नावाचं सदर पेपरमध्ये यायचं आणि ते एकशे पाच लेख प्रकाशित झालेले ते मी एकत्र करून तुटलेले धागे नावाचं एक पुस्तक तयार केलेलं आहे. अशी माझी एकूण आठ पुस्तकं झालेली आहेत. माझा कथासंग्रह होरपळलेले पाय नावाचा, त्या होरपळलेले पायच्या कथ कथामधील काळीज नावाची कथा, ती कथा कोल्हापूरचे दिग्दर्शक यशवंत भालकर यांच्या वाचनात आली आणि त्याच्यावर फिल्म तयार केली त्यांनी वीस वर्षापूर्वी, काळीज नावाची फिल्म. तर आता ती कथा आमचे पंढरपूरचे मित्र आहेत अंकुश गाजरे सर म्हणून, अर्थात माझ्या बऱ्याचशा कथा त्यांनी सादर केलेल्या आहेत यूट्यूबला. तिथली काळीज नावाची कथा जी आहे ते जवळजवळ सव्वा दहा लाख लोकांनी ती कथा ऐकलेली आहे माझी मराठी यूट्यूब चॅनलला काळीज नावाची कथा. तर ती आत्तापर्यंत सव्वा दहा लाख लोकांनी ती कथा ऐकलेली आहे. तर अशा माझ्या बऱ्याच कथा यूट्यूबला आहेत. जवळजवळ मला ह्या साहित्य लिखाणाबद्दल जवळजवळ पन्नास पुरस्कार आत्तापर्यंत मिळालेले आहेत. तर मित्र हो, मी पहिल्यांदा ज्या वेळेला धरणग्रस्त असल्यामुळे तलाठी म्हणून नोकरी लागलो आणि शेतकऱ्यांची सेवा एवढ्या पद्धतीने व्यवस्थितपणे केली की मला एकोणीसशे शहाण्णव साली महाराष्ट्र शासनाचा पहिला आदर्श तलाठी पुरस्कार माझ्यापासून सुरुवात झाली. तो पुरस्कार मला मिळाला आणि आज तागायत तो पुरस्कार दरवर्षी दिला जातो तलाठी लोकांना. तर पहिला पुरस्काराचा मानकरी मी आहे, त्याला मला सार्थ अभिमान वाटतो. दुसरे एक माझं गीत जगन्नाथ शिंदे परभणीचे त्यांनी गायलेलं आहे कुणब्याचा लेक. ही कविता मी जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी ही कविता लिहिली आणि त्या कवितेमध्ये कुणबी हा शब्द आलेला आहे. आणि परवा कुणबी प्रमाणपत्र किंवा जरांगे पाटलांनी उपोषण कुणब्याबद्दल मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून याबद्दल त्यांचं आंदोलन चालू आहे. आणि मग ही कविता काही लोकांच्या वाचनात आली आणि मग ती कविता मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी, त्याच्या कृपेनेच खातो आता सुखाची भाकरी, या प्रकारची ही कविता आहे. तर कधी काळी लिहिलेली कविता आता त्या कुणबी ह्या शब्दामुळं ती कविता सगळीकडं प्रसिद्ध झालेली आहे. ती कविता अशी आहे की मी तलाठी म्हणून नोकरी करत असताना तलाठ्याचं कोण देव असतो तर शेतकरी हाच देव, शेतकऱ्याला देव मानून मी ती कविता लिहिलेली आहे. कारण माझे आई वडील, आजोबा, पंजोबा सगळे शेतकरी कुटुंबातले आणि त्यामुळं माझ्याकडे नोकरीनिमित्त नोकरीला असताना काही कामानिमित्त येणारा प्रत्येक शेतकरी हा मी त्याला देव मानायचो आणि त्याप्रमाणे मी त्याची सेवा करायचो. आणि त्यावेळेला ही कविता लिहिलेली, देव माझा शेतकरी, तर ती कविता अशी आहे. मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी, त्याच्या कृपेनेच खातो आता सुखाची भाकरी, त्याच्या कृपेनेच खातो आता सुखाची भाकरी. देवा पूर्वीची पुण्याई आज आलिशे फळाला, तुझ्या रूपामध्ये दिशे मला विठ्ठल सावळा, तुझ्या रूपामध्ये दिशे मला विठ्ठल सावळा. तुझी माझी होते भेट तीच माझी पंढरी, तुझी माझी होते भेट तीच माझी रे पंढरी. मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी. भाग्यानेच झालो देवा याच जन्मी मी तलाटी, सटवीने येऊन या लिहिली रे या ललाटी. जरी चूक झाली काही घ्यावे आपुल्या पदरी, मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी. जन्मभरीचे जुळाले नाते अतूट आपुले, हृदयात ठेवून या जीवा परी मी जपले. तुझ्या लेकराची मान आता तुझ्या खांद्यावरी, मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी. शेवटचं कडवं का आता. सेवेसाठी देवा तुझ्या सदा उभा मी राहीन, सेवेसाठी देवा तुझ्या सदा उभा मी राहीन, तुझ्या चरणाशी सारे बघ ब्रह्मांड पाहीन. ये रे माझी या अंतरी देवा तुझा मी पुजारी, मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी, मी हो कुणब्याचा लेक, देव माझा शेतकरी.
मी हो कुणब्याचा लेक देव माझा शेतकरी, त्याच्या कृपेनेच खातो आता सुखाची भाकरी. देवा पूर्वीची पुण्याई आज आली से फळाला, तुझ्या रूपामध्ये दिसे मला विठ्ठल सावळा. तुझी माझी होते भेट तीच माझी रे पंढरी. आ आ भाग्यानेच झालो देवायाच जन्मी मी तलाठी सट विनय येऊनी आली ही लेरे याल लाटी, जरी चूक झाली काही घ्यावे आपल्या पदरी. जन्म भरीचे जुळाले नाते अतूट आपले हृदयात ठेवून या जीवा परी मी जपले तुझ्या लेकराची मान आता तुझ्या खांद्यावरी. सेवेसाठी देवा तुझ्या सदा उभा मी राहीन, तुझ्या चरणाशी सारे बघ ब्रह्मांड पाहिन. ये रे माझी अंतरी देवा तुझा मी पुजारी. आ आ.
आता सध्या मी निवांत रिटायर आहे, पण निवांत राहिलो नाही, कारण का मी M Ed B Ed D P Ed असल्यामुळं सुप्त मनामध्ये एक भावना होती की आपण कुठंतरी शिक्षक व्हावं. शिक्षक होता आलं नाही माझ्या आयुष्यामध्ये, पण शेवटी शेवटी आता ह्या आठ दहा वर्षामध्ये मी ईश्वरी अभ्यासिका नावाची स्थापना केली अभ्यासिकेची, आणि त्या अभ्यासिकेमार्फत शिक्षक ह्या नात्याने मी आता अभ्यासिका चालवतो. जवळजवळ ह्या आठ वर्षामध्ये साडेआठशे विद्यार्थी अभ्यासिकेमध्ये शिकून अधिकारी झालेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये ह्या ईश्वरी अभ्यासिकेतले अधिकारी आहेत. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अभ्यासिका, एक नावारूपाला आलेली अभ्यासिका आहे आणि इथं बरेच विद्यार्थी अधिकारी झालेले आहेत आणि ह्यामार्फत आता विद्यार्थ्यांची सेवा करतो आणि हा माझ्या आयुष्याचा उर्वरित काळ मी सत्कारणी लावतो. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची सांगायची म्हणजे साहित्याच्या बाबतीत एकोणीसशे त्र्याण्णव साली मी बार्शीमध्ये कवी कालिदास मंडळाची स्थापना केली. त्यावेळेला माझ्याबरोबर माझे गुरु शमा पाटील, कवी सुरेश पाठक, शब्बीर मुलाने, जयसिंग राजपूत, प्राध्यापक अशोक वाघमारे, दत्ता गोसावी, सुमन चंद्रशेखर हे आमचे त्यावेळचे सवंगडी. आम्ही सगळ्यांनी मिळून कवी कालिदास मंडळाची स्थापना केली. ह्या मंडळामार्फत आत्तापर्यंत मेघदूत पुरस्कार दिला जातो. बार्शीमध्ये अनेक मान्यवरांना सन्मानित केलं आणि तो आज तागायत तो पुरस्कार चालू आहे. आषाढाच्या पहिल्या रविवारी कवी कालिदास दिन आम्ही साजरा करत असतो. आता हे आमचे सवंगडी, त्यातले काही सवंगडी नाहीत आमचे, कविवर्य सुरेश पाठक, शमा पाटील, कवी शब्बीर मुलानी ही अशी मान्यवर मंडळी आज हयात नाहीत, परंतु त्यांच्या आठवणी आम्हाला पावलोपावली येतात. आता सध्या कवी कालिदास मंडळात पूर्वी अध्यक्ष होतो आम्ही, मी होतो तीन वर्ष अध्यक्ष, तीन तीन वर्षाला आम्ही अध्यक्ष बदलतो. आता सध्या कवी रामचंद्र इकारे सध्या अध्यक्ष आहेत आणि पुढच्याच आठवड्यामध्ये आम्ही कवी कालिदास दिन साजरा करणार आहोत. मेघदूत पुरस्कार देऊन अनेक लोकांना सन्मानित केलं साहित्यिकांना. तो का कार्यक्रम आता पुढल्या आठवड्यात घेणारच आहोत आम्ही. दुसरी गोष्ट की बार्शीमध्ये महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा बार्शी ही शाखासुद्धा मी चालवतो. त्या शाखेचा मी सध्या प्रमुख कार्यवाह आहे.
सध्या शाखेचे अध्यक्ष पान निपाणीकर हे अध्यक्ष आहेत. मुकुंदराज कुलकर्णी, प्रकाश महामुनी, कवी किरण विभूते, प्राध्यापक बी आर देशमुख, प्राध्यापिका प्रमिलाताई देशमुख, प्रदीप कुमार कांदे, आबासाहेब घावटे, शारदा पानगावकर, दत्ता गोसावी, सौ शिल्पा मठपती, गिरीश सोनार, दिलीप कल्याणी आणि हरिभाऊ कोळेकर. डॉक्टर रविराज फुरडे आहेत. आमच्या कवी कालिदास मंडळामध्ये फार मोठे मोठे साहित्यिक येऊन गेले. मृत्युंजयकार शिवाजी सावंत हे सुद्धा आमच्या कवी कालिदास मंडळात येऊन गेले. तसेच मसापमध्ये सुद्धा फार मोठे मोठे साहित्यिक आले. परवाच पुरस्कार वितरण झालं, राजर्षी शाहू साहित्य पुरस्काराचं वितरण झालं आणि त्या पुरस्कारासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर रवींद्र शोभने हे ह्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी होते. असे मोठे मोठे कार्यक्रम मंडळामार्फत घेतले जातात. फार मोठे साहित्यिक आम्ही या ठिकाणी बोलावतो आणि दरवर्षी कवी कालिदास मंडळ आणि मसाप शाखा बार्शी यांच्यामार्फत हे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. तर कवी कालिदास मंडळामार्फत आम्ही मसापमार्फत आम्ही नवोदित कवींना प्रोत्साहन मिळावं म्हणून वेगवेगळे पुरस्कार ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी आम्ही शिबिरे घेतो, कविसंमेलन घेतो. त्यातून एकच उद्देश असतो की पुढे यातून कवी पुढे साहित्यिक पुढे यावेत हीच भावना असते. असं साहित्य मंडळ दोन मंडळ चालवतो. फक्त आमची एक बार्शीकरांना एक विनंती आहे, मागे सोपल साहेब मंत्री असताना त्यांनाही आम्ही भेटलो होतो. सध्या माननीय राजेंद्रजी राऊत साहेब हे आमदार आहेत, त्यांनाही आम्ही ह्या संदर्भात भेटलो की आम्हा आमची एकच इच्छा आहे की आमच्या साहित्य मंडळाला बार्शी नगरपालिकेकडून एक चांगली जागा कायमस्वरूपी आम्हाला द्यावी, <clears throat> म्हणजे आम्हाला तिथं कार्यक्रम घेता येतील साहित्याचे. असे आजी माजी आमदारांना आम्ही बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे. तेवढी आमची मागणी सफल व्हावी अशी भगवंतचरणी मी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची सांगायची म्हणजे की मी ज्या परिसरामध्ये राहतो, जगदळे मामा हॉस्पिटलच्या पाठीमागे पाटील प्लॉटमध्ये मी राहतो. या परिसरामध्ये आम्ही ठोंबरे काका यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा अविनाशदादा सोलवट यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे सहयोग स्थानिक रहिवासी मंडळ स्थापन केलं होतं. ते आहे मंडळ अजूनही. आणि त्या मंडळामार्फत आम्ही दर महिन्याला कार्यक्रम घेतो आणि कुणीतरी एखादा मोठा व्याख्याता आणतो, त्यांचे व्याख्यान ठेवलं जातं, सगळे पाटील प्लॉटमध्ये लोक एकत्र येतात आणि असं हे बरेच वर्ष आमचं काम चालू आहे. या ठिकाणी सिंधुताई सपकाळांनासुद्धा आम्ही या ठिकाणी आणलं होतं, त्यांचंही आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे. असे मोठमोठे साहित्यिक आम्ही या ठिकाणी ह्या मंडळामार्फत आणलेले आहेत. तर त्याच मंडळामध्ये मी सचिव म्हणून काम करतो, सहयोग स्थानिक रहिवासी मंडळ पाटील प्लॉट बार्शी. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या विद्यापीठामध्ये बी ए फर्स्ट इयरला मागील पाच वर्षामध्ये माझी परमिट रूम नावाची कविता होती. आता सध्या अभ्यासक्रम बदलल्यामुळं कदाचित नसेल आता, पण गेल्या पाच वर्षामध्ये ती कविता अभ्यासक्रमात होती. ती कविता म्हणजे परमिट रूम. तर परमिट रूम हा शब्द कशासाठी हे वापरला, तर सध्याचा समाज व्यसनमुक्त व्हावा, विद्यार्थ्यांनी त्याच्यातून आदर्श घ्यावा आणि व्यसनमुक्त व्हावं, कुणीही व्यसनाच्या आहारी जाऊ नये, यासाठी माझी ती कविता आहे. कवितेचं नाव आहे परमिट रूम. हॉटेल श्रीराम आत परमिट रूम, हॉटेल श्रीराम आत परमिट रूम, समोर बजरंगबलीचं चित्र, किती हे विचित्र. मी लगेच विचारलं, देवा तुम्ही कसे हित? मी लगेच विचारलं, देवा तुम्ही कसे हित? बजरंगबली हसले तेव्हा माझ्या टेबलावरले दोन ग्लास फुटले. बजरंगबली हसले तेव्हा माझ्या टेबलावरले दोन ग्लास फुटले. बजरंगबली म्हणाले, आता मी फार सुखी आहे. बजरंगबली म्हणाले, आता मी फार सुखी आहे. कलियुग संपेपर्यंत मी अशाच ठिकाणी थांबणार आहे. कलियुग संपेपर्यंत मी अशाच ठिकाणी थांबणार आहे. राक्षस मारण्यासाठी मला आता युद्ध करावं लागत नाही. राक्षस मारण्यासाठी मला आता युद्ध करावं लागत नाही. राक्षस आपोआप येथे येऊन मरतात. मी फक्त रोजचे रोज रामाला आकडे कळवीत असतो. मी फक्त रोजचे रोज रामाला आकडे कळवीत असतो. तेव्हा टेबलाखालची काच माझ्या झिंगलेल्या पायात आरपार घुसली. तेव्हा टेबलाखालची काच माझ्या झिंगलेल्या पायात आरपार घुसली. परमिट रूममधून बाहेर पडताना मी सहज वळून पाठीमागं पाहिलं. परमिट रूममधून बाहेर पडताना सहज मी वळून पाठीमागं पाहिलं तर टेबलाखाली फुटक्या काचा, सिगरेटची अर्धवट जळत असलेली थोटकं आणि रिकाम्या बाटल्यांचा ढेग मला प्रेतांच्या ढेगाऱ्यासारखा वाटला.
आणि एक काळकुट्ट मांजर माझ्या पायातून सांडलेलं रक्त चाटीत होतं यमासारखं. एक काळकुट्ट मांजर माझ्या पायातून सांडलेलं रक्त चाटीत होतं यमासारखं. तेव्हा मात्र मी घाबरलो आणि बजरंगबलीला हात जोडले. तेव्हा मात्र मी घाबरलो आणि बजरंगबलीला हात जोडले. देवा देवा मला आता सुखरूप घरी पाठवा, देवा देवा मला आता सुखरूप घरी पाठवा आणि रामाला आजचा एक आकडा तेवढा कमी कळवा, रामाला आजचा एक आकडा कमी कळवा. धन्यवाद. की माझ्या आत्तापर्यंत पाच कविता संग्रह झालेले आहेत आणि आत्ता माझं एक नवीन पुस्तक येत आहे, मागे वळून बघताना या नावाचं पुस्तक आता येत आहे. तर ते पुस्तक असं आहे की माझ्या पाच कविता संग्रहातल्या निवडक कविता बार्शीचे शिवाजी महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर रविराज खुर्डे यांनी त्या कविता निव निवडून काढलेल्या आहेत आणि त्या निवडक कवी कवितेचं पुस्तक मागे वळून बघताना हे पुस्तक आता लवकरच येत आहे. त्याचं संपादन डॉक्टर रविराज खुर्डे यांनी केलेलं आहे आणि ते पुस्तक सध्या मंगळवेढा येथील शब्दशिवार प्रकाशन या ठिकाणी छापायचं काम चालू आहे. तर ते लवकरच पुस्तक आता येईल.